महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागामध्ये नवीन भरती निघालेली आहे. या भरतीबद्दल संपूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचा कोणताही पॉईंट यामध्ये स्किप होणार नाही. सर्वच्या सर्व डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. पहा, आजची ही जाहिरात जी आहे ती कारागृह विभाग महाराष्ट्र शासन सन 2023ची भरती प्रक्रिया आहे. आजपासून ह्याचे फॉर्म भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये एकूण जे पदे आहेत ते 255 पदांसाठी भरती होत आहेत. कोणकोणती पदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तुम्ही जर इथं पाहिलं तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी पदे आहेत त्यामध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक असेल, लघुलेखक, निम्नश्रेणी, मिश्रक, शिक्षक हे सर्व पदे आहेत. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता म्हणजेच एज्युकेशनल क्वालिफिकेशनसुद्धा यामध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. लिपिक या विषय पदासाठी 125 जागा आहेत लिपिक. यामध्ये तुम्हाला इथं वेतन श्रेणी दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. या पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला कोणतेही डिग्री जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा 31 जागा आहेत, यामध्ये सुद्धा कोणतीही डिग्री असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पहा, लघुलेखक निम्नश्रेणी म्हणजे स्टेनो, यामध्ये SSC किंवा त्याच्या समतुल्य परीक्षा तसेच शॉर्टहँड स्पीड जो आहे तो 100 शब्द प्रति मिनिट व टाईपरायटिंग मराठी किंवा इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यानंतर मिश्रक हे पद आहे, यासाठी 27 जागा आहेत. यामध्ये तुम्ही 10वी किंवा 12वी, ठीक आहे, 10वी किंवा 12वी जर असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर औषध विषय व्यवसायाची पदविका किंवा पदवी असेल हे जे आहे ते तुम्ही असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यामध्ये नंतर शिक्षक हे पद आहे, शिवणकाम निर्देशक आहे, सुतारकाम आहे, सुतारकाम निर्देशक, हे वेगवेगळी पदे आहेत जी महत्त्वाची पदे आहेत मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच व्यतिरिक्त तुम्ही या पदासाठी बाकी जे पदे आहेत त्यासाठी सुद्धा तुम्ही एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार क्वालिफाय असाल तर तुम्ही यासाठी सुद्धा अर्ज करू शकता. एकूण जी पदे जे आहे ते 25 पदांसाठी ही भरती होत आहेत आणि 255 एकूण पदे आहेत वेगवेगळ्या 25 पोस्टसाठी. आता महत्त्वाच्या दिनांक जे आहेत ते आपण थोड्या पाहूया. म्हणजे अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> शेवटची अर्ज करण्याची तारीख किती आहे, शैक्षणिक शुल्क, त्याचबरोबर या पदांसाठी जी एक्झाम आहे ते सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. एक्झाम कशा रीतीने आणि सिलेबससुद्धा तुम्हाला काय असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
आता इथं वयोमर्यादा जी आहे ती 1/1/2024 रोजी तुमची काय वयोमर्यादा आहे ते तुमची गणण्यात येईल. ओपनसाठी सुद्धा इथं वयोमर्यादा दिलेली आहे ते कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर खेळाडू उमेदवार, दिव्यांग उमेदवार, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार, स्वातंत्र्य सैनिक यांच्यासाठी जी सूट आहे रूल्सनुसार ती सूट आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा सूट आहे. आता परीक्षेचं स्वरूप महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, तर लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या पदांसाठी जे एकूण गुण असणार आहेत ते 200 गुण असणार आहेत आणि 100 गुणांसाठी ही परीक्षा होणार आहे. लक्षात घ्या, 100 प्रश्न असतील. यामध्ये एकूण 100 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न हा 2 मार्कासाठी असेल. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी किंवा आणि अंकगणित हे जे 4 विषय आहेत याचे प्रत्येकी 25 प्रश्न आणि प्रत्येकी 50 गुणांसाठी हे सर्व प्रश्न येणार आहेत. म्हणजे एकूण प्रश्न जे असतील ते 100 आणि गुण असणार आहेत 200 गुणांसाठी परीक्षा होईल. यासाठी 120 मिनिटे म्हणजे 2 तास एवढा तुम्हाला परीक्षेसाठी वेळ आहे. प्रत्येक जी परीक्षा आहे ऑनलाईन होणार आहे. इथे काही डिटेल्स दिलेले आहेत तर तुम्ही इथं पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जे कागदपत्र आहे जे अपलोड करायचं आहे त्याचे सुद्धा डिटेल्स इथे दिलेले आहेत. ते सर्व कागदपत्र इथे जे दिलेले आहेत ते सर्व तुम्ही अपलोड करायचं आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली आहे तिथे सुद्धा तुम्हाला याचे PDF मिळून जाईल. परीक्षा फी किती असणार आहे, तर परीक्षा फी जी आहे ती लिपिक आणि तांत्रिक संवर्गातील सर्व जे पदे आहेत त्यासाठी जे ओपन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गातील यांच्यासाठी 900 रुपये एवढी फी असणार आहे. आता महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत त्यामध्ये जे अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे, फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती आजपासून चालू झालेली आहे. 1/1/2024 पासून ही तारीख आहे आणि 21/1/2024 पर्यंत तुम्हाला रात्री 11:55 तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. आणि जे ऑनलाईन पेमेंटसाठी सुद्धा 21/1 हीच डेट आहे. परीक्षेचा दिनांक आणि कालावधी यासाठी तुम्हाला ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल सर्व डिटेल्स. तर ही जाहिरात आहे, अतिशय चांगली पदे आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर कोणत्याही सरळ सेवेची परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्ही या पदासाठी तुम्ही नक्कीच अर्ज करा. त्याचबरोबर या PDFमध्ये खाली आरक्षणानुसार सुद्धा पदांचा तपशील दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. PDF तुम्हाला WhatsApp ग्रुपवर मिळेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करा, त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी करेन.
आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला 2024मध्ये सर्वच्या सर्व ज्या भरती आहेत त्या सर्व भरतींचे अपडेट वेळोवेळ आणि योग्यरित्या तुम्हाला मिळतील.